माझं नाव आहे विपुल पारेख आणि क्लासिक किचन मॅाल नावानं आमचं Gokul shirgav इथं स्टोअर आहे.
अच्छा.
आमच्या इथं दोन डिव्हिजन्स आहेत, बाजूबाजूला दोन स्टोअर्स आहेत. एका स्टोअर्समध्ये आम्ही पूर्णपणे हॉटेल व्यवसायाशी रिलेटेड प्रोडक्ट्सचा व्यवसाय करतो.
अच्छा.
येस, हे आहे पूर्णपणे कुक अँड सर्वची रेंज, की जी बेसिकली गिफ्टिंगलाच जास्त चालते.
अच्छा. ओके.
तुमच्या घरात कार्यक्रम कोणताही असू दे, दिवाळी गिफ्टिंग असू दे, तुमची वास्तुशांत असू दे, लग्न असू दे, तर आता आपण म्हणू शकतो की मोस्ट ट्रेंडिंग आणि पॉप्युलर प्रोडक्ट आहे.
अच्छा.
वेगवेगळे शेप्स, Copper बॉटम असतील, लेझर प्रिंटिंग असतील, असं वेगवेगळ्या शेप्समध्ये आणि डिझाईन्समध्ये, थिकनेसेसमध्ये आपल्याकडे प्रोडक्ट अवेलेबल आहे. येस
माझा अजून एक प्रश्न होता की आपल्याला जर सिंगल क्वांटिटीमध्ये जर या वस्तू लागल्या तर त्या इथे मिळतात का, की बल्क क्वांटिटीमध्येच घ्याव्या लागतात?
येस, डेफिनेटली आमच्याकडं आम्ही एक पीससुद्धा देतो. शेवटी प्रत्येक ग्राहक हा आम्हाला तेवढाच इम्पॉर्टंट आहे. अगदी लहान चायनीजचा गाडा असेल किंवा 5 स्टार हॉटेल असेल, आम्ही प्रत्येक ग्राहकाला तीच आपुलकीची सेवा आणि सर्व्हिस द्यायचा हा प्रयत्न करतोय.
नक्कीच. कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल ना? तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण कोकणातले व्यावसायिक आपल्यापर्यंत पोहोचवतच असतो, पण आज आपण आलो आहोत ते Kolhapur जिल्ह्यातील Gokul shirgav येथे आणि आज आपण भेट देणार आहोत ते क्लासिक किचन मॉलला. इथे येण्याचं कारण एवढंच आहे की पर्यटन जिल्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा जाहीर झाल्यानंतर अनेक हॉटेल व्यावसायिक त्या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि खानावळी त्या ठिकाणी आलेल्या आहेत, लॉजिंग बोर्डिंग चालू झालेलं आहे. तर अशा व्यक्तींना जर क्रॉकरी घ्यायची असेल त्यांच्या हॉटेल रेस्टॉरंटसाठी, म्हणजेच काय तर जेवण बनवण्यासाठी जी भांडी लागतात किंवा जेवण सर्व करण्यासाठी जी भांडी लागतात किंवा काही अप्लायन्सेस लागतात, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. माझ्या मागे जे तुम्ही स्ट्रक्चर बघता हे क्लासिक किचन मॉलचं खूप मोठं स्ट्रक्चर आहे. G+2चा त्यांचा डिस्प्ले आहे आणि ते बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि या व्यतिरिक्त आपल्या गृहिणींकरिता होम अप्लायन्सेस देखील बघायला मिळणार आहेत आणि त्याच्या सगळ्या व्हरायटी दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण Kolhapur आतील Gokul shirgav येथे आलेलो आहोत आणि आज आपण भेट दिलेली आहे ती तुमच्या क्लासिक किचन मॉलला. सो तुमच्या ओळखीने आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
हॅलो Malvanilife viewers, माझं नाव आहे विपुल पारेख आणि क्लासिक किचन मॅाल नावानं आमचं Gokul shirgav इथं स्टोअर आहे.
अच्छा.
आमच्या इथं दोन डिव्हिजन्स आहेत, बाजूबाजूला दोन स्टोअर्स आहेत. एका स्टोअर्समध्ये आम्ही पूर्णपणे हॉटेल व्यवसायाशी रिलेटेड प्रोडक्ट्सचा व्यवसाय करतो, ज्याच्यामध्ये आपले किचन प्रोडक्ट्स असतील, भांडी असतील, क्रॉकरी असेल, युनिफॉर्म्स असतील, कटलरी असतील, तर सर्वच लहान मोठ्या गोष्टी ज्या आपल्याला आपल्या फूड व्यवसायासाठी लागतात त्या सर्व वस्तू आपल्याकडे उपलब्ध आहेत.
अच्छा. अच्छा. ओके.
आणि आत्ता आपण जे उभा आहोत हे आपण आमच्या रिटेलवेअर स्टोअरमध्येच उभा आहोत.
नक्कीच.
दोन्ही स्टोअर्स ही बाजूबाजूलाच आहेत आणि आम्ही अराउंड 70 इयर्स आम्ही या बिझनेसमध्ये आहोत.
अच्छा.
माझं हे थर्ड जनरेशन आहे.
अरे वा.
तर मी तुम्हाला माझ्या स्टोअर्सची सर करवतो. Let's go.
okay.
हा आमचा होम अप्लायन्सेसचा सेक्शन आहे, जी अप्लायन्सेस आपला वेळ आणि पैसा दोन्हीची पण बचत करतात.
नक्कीच.
आमच्याकडं जे पण चांगले ब्रँड्स, रिनोन ब्रँड्स आपण इंडस्ट्रीतले म्हणू शकतोय, त्याच्यामध्ये Prestige, Bosch, Boss, Atomberg, Preeti, Philips, Borosil अशा सर्व ब्रँड्सचे सर्व प्रॉडक्ट्स आमच्याकडं अवेलेबल आहेत.
अच्छा.
आपल्याकडं मिक्सरमध्ये पूर्ण रेंज आहे. त्याबरोबरच आत्ता जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर एअर फ्रायर हे टेक्नॉलॉजीपासून बनवलेलं कुक केलेलं फूड तुम्हाला युजफुल आहे. आणि त्याबरोबरच ज्युसर्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे स्लायसर्स असतील, त्याबरोबरच आयरनमधल्या व्हरायटीज, बॉइलिंगमधल्या व्हरायटीज, मिक्सरमधल्या वेगवेगळ्या व्हरायटीज, ब्लेंडर्स असे सर्व प्रोडक्ट्स आमच्याकडे अत्यंत योग्य रेटमध्ये अवेलेबल आहेत.
अच्छा. अच्छा सर, मला एक विचारायचं होतं की ऑनलाईन आता या सगळे हे जे सगळे प्रोडक्ट अवेलेबल असतात आणि ज्यांना मार्केटपर्यंत पोचता येत नाही अशा व्यक्ती ऑनलाईन हे प्रोडक्ट मागवतात, सो तिथे थोडाफार रेट आपल्याला कमी पडतो, पण तुमच्याकडे ऑनलाईन तुम्ही रेट बीट करता का? म्हणजे त्या रेट?
तुम्ही एक चांगला प्रश्न विचारला आहे. ॲक्च्युली ऑनलाईन तुम्ही जेव्हा पण सर्च करता त्यावेळेस तुम्हाला कुठलंच ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म हा तुम्हाला चांगला प्रोडक्ट प्रमोट करत नाही.
अच्छा.
त्यांचं प्रॉफिटेबिलिटी ज्याच्यामध्ये जास्त असते, त्यांनी जे प्रोडक्ट्स बल्कमध्ये परचेस केलेले असतात तोच प्रोडक्ट तुम्हाला ते पहिला पॉपअपमध्ये दाखवणार.
अच्छा.
सेकंड थिंग अशी आहे की फिजिकली जेव्हा तुम्ही येताय त्यावेळेस तुम्हाला तुमची रिक्वायरमेंट समजून तुम्हाला प्रोडक्टचं सोल्युशन दिलं जातं आहे.
नक्कीच.
जेव्हा की ऑनलाईनमध्ये तुम्हाला प्रोडक्ट आल्यानंतर वापरून चालू झाल्यानंतर तुम्हाला लक्षात येते की आपण चुकीचा प्रोडक्ट परचेस केला आहे.
बरोबर.
इथं आपली स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांचं सेक्शन आहे.
अच्छा.
इथं जी भांडी आपल्याला घरी वापरण्यासाठी लागतात त्या सर्व भांड्यांच्या प्रॉडक्ट्सचे इथं सॅम्पल्स अवेलेबल आहेत.
ओके. ओके.
जर कोणाला क्वांटिटी हवी असेल तर आम्ही त्यांना आमच्या बाजूच्या स्टोअरमध्ये घेऊन जातोय.
अच्छा.
आपण आपल्याकडची भांडी ही चांगल्या ग्रेडच्या स्टेनलेस स्टीलच्या रॉ मटेरियलपासून आपण बनवून घेतलेली आहेत, जी चिरणार नाहीत, खराब होणार नाहीत, काळी पडणार नाहीत.
ओके. अच्छा. आणि मला त्याचे काही सॅम्पल्स तुम्ही दाखवू शकता?
होय, इथं पुढं आपण बरेच प्रोडक्ट्स लावलेले आहेत रॅकमध्ये.
ओके.
त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात तर
ओके. हे काय SS?
SS आहे आणि यावर PVD coating केलेलं आहे.
अच्छा.
तर आपल्याकडं वेगवेगळ्या शेप्समध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये hammer, non hammer, heavy quality, PVD coating अशा वेगवेगळे शेप्स जे पण लेटेस्ट अवेलेबल आहेत त्या सर्व व्हरायटीमध्ये आपल्याकडे युटेन्सिल्स अवेलेबल आहेत.
ओके. आता ही जी आपण सगळे SS मधली ताटं बघतोय, तर ही जी सगळी ताटं आहेत ही SS मध्ये आहेत आणि हव्या त्या क्वांटिटीमध्ये तुमच्याकडे अवेलेबल आहेत आणि त्याच्या गेजप्रमाणे त्याची कॉस्टिंग ठरते.
यस यस यस. बऱ्याचदा लोकांना काही ठिकाणी पातळ प्रोडक्ट लागतो, तर आपल्याकडे लाईट वेटसुद्धा आहे आणि ज्यांना काही हेवी प्रोडक्ट लागत असतील तर आपल्याकडे हेवी गेजसुद्धा आहे.
ओके. अच्छा. अच्छा.
म्हणजे मी असं प्राऊडली सांगू शकतोय की जे प्रोडक्ट इंडियामध्ये बनतात ते सर्व प्रोडक्ट्स आमच्याकडे स्टीलमध्ये अवेलेबल आहेत.
अवेलेबल आहेत.
यस, बऱ्यापैकी हे प्रोडक्ट सगळे किलोवरच येतात ॲक्च्युली.
ओके. अच्छा अच्छा.
हां, तर आपण आता असं म्हणू शकतोय की आपण साधारणतः Stainless steel बेसिक हे आता 250 रुपीज केजीच्या रेंजमध्ये आहे.
ओके.
हा आपला कुकवेअरचा सेक्शन आहे आणि कुकवेअर बाबतीत आजकालचं कस्टमर हे खूप चुजी झालेलं आहे. बऱ्याच कस्टमर्सना त्यांच्या किचनच्या इंटेरियरला मॅच होणारे कुकवेअर्स लागतात.
बरोबर.
आपण आज वेगवेगळ्या फूड चॅनल्स असतील किंवा यूट्यूबर्स असतील यांच्या माध्यमातून आज आपण बरेच नवीन नवीन कुकिंग रेसिपीज बघत असतोय.
नक्कीच.
त्यामुळं लिमिटेड आपलं किचन न राहता आपण अगदी कॉन्टिनेंटलपर्यंत पोचलेलो आहे. आज पिझ्झा हा प्रत्येकाच्या घरात आलेला आहे, त्यामुळं त्याला लागणारे साठी कुकिंग युटेन्सिल्सची रेंज पण आता वेगवेगळी डेव्हलप झालेली आहे, जी आपल्या ग्राहकांना योग्य प्रोडक्ट आपण देऊ शकतो अशी.
ओके. बरोबर.
तर आपल्याकडं कुकिंग युटेन्सिल्समध्ये विनोद, बर्गनर, बॉश, त्यानंतर क्राफ्ट, हॉकिन्स, फ्युचुरा, प्रेस्टीज, स्टॉल अशा वेगवेगळ्या ब्रँड्सचे कुकवेअर्स आमच्याकडं अवेलेबल आहेत.
अच्छा.
SS triply जे आपण आत्ता मॅक्सिमम आपण ट्रेंडिंग कुकवेअर म्हणतोय की ज्यामध्ये बाहेर स्टील असते, आतमध्ये पण स्टील असते आणि मध्ये ॲल्युमिनियमची शीट ही सँडविच केलेली असते, ज्याच्यामुळे तुमचा प्रोडक्ट करपत नाही, युनिफॉर्म हिटिंग होतंय आणि फास्ट कुकिंगसुद्धा होतंय.
ओके. हं, हं, हं. अच्छा.
तर या ट्रायप्लायमध्ये पण आपल्याकडे कढई, saucepan, fry pan, cooking pots असे सर्व शेप्समध्ये आणि सर्व सायझेसमध्ये आपल्याकडे प्रोडक्ट अवेलेबल आहेत.
तर दादा, आपण होम अप्लायन्सेस बघतो आहे किंवा आपले जे पॅन आहेत, फ्राय पॅन आहेत किंवा मगाशी आपण वेसल दाखवली, तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ॲल्युमिनियम किंवा दुसरं म्हणजे ते नॉनस्टिक कोटिंग्स हे वापरू नये, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
येस, नॉनस्टिक कोटिंग असेल किंवा हां, येस, अगदी 100% खरी गोष्ट आहे. पूर्वी ॲल्युमिनियम हा धातू इझिली अवेलेबल होता, सगळीकडे त्याची भांडी मिळायची, प्रत्येक छोट्या मोठ्या शहरात ॲल्युमिनियम प्रोडक्टच्या फॅक्टरीज होत्या आणि या उपलब्धतेच्या कारणानुसार आपण सर्वजण ॲल्युमिनियम वापरत होतो, प्लस स्वस्त पण होता.
हं, हं. बरोबर. बरोबर.
पण आता ओव्हर the period हे प्रूव्ह झालेलं आहे की ॲल्युमिनियम युटेन्सिल्समध्ये जेवण तुम्ही शिजवू शकता, पण ते शिजवल्यानंतर त्याच्यामध्ये फार काळ ठेवू नये, त्याच्यामध्ये टॉक्सिसिटी येते.
अच्छा. ओके.
त्याबरोबरच फक्त ॲल्युमिनियमचा दोष नाही आहे, तर आपण जे फूड इन्ग्रेडियंट्स वापरतोय त्याच्यामध्ये सुद्धा बरेच केमिकल्स असतात.
हं, हं.
आजकाल आपण म्हणतोय की बरेच फूडसुद्धा हायब्रिड येत आहे किंवा आपल्याला ऑर्गॅनिक फूड मिळत नाही.
बरोबर.
<clears throat> काही आपल्याला व्हेजिटेबल्स, फ्रुट्स असतात तर त्याच्यावर सुद्धा फर्टिलायझर्स मारलेले असतात.
हं, हं. नक्कीच.
तर त्याचं सुद्धा एक रिझन असं होतं आहे की प्रोडक्टमध्ये टॉक्सिसिटी याचा चान्सेस खूप जास्त आहेत.
हं, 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 हं.
त्यामुळं ॲल्युमिनियममध्ये तुम्ही कुकिंग करावं, पण केल्यानंतर ते इमिजिएटली दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये फूड तुम्ही काढून ठेवा.
अच्छा.
त्यानंतर जेव्हा नॉनस्टिकचा विषय येतो तेव्हा तर पूर्वी काही एक 10-12 वर्षापूर्वी जेव्हा नॉनस्टिक मध्ये कुकवेअर्समध्ये खूप जास्त श्रेणी आलेली होती, त्यावेळेस काही कंपन्यांनी नॉन ब्रँडेड किंवा semi branded nonstick coating use केलेलं होतं, तर ते थोडंसं हॅझार्डस होतं.
अच्छा.
पण आज जेव्हा आपण ब्रँड बघतो की जेव्हा मध्ये आपण प्रेस्टीज असेल, विनोद असेल, हॉकिन्स असेल, हे जे कोटिंग त्यामध्ये यूज करतात ते सर्व कोटिंग हे फूड ग्रेड आहे, इझिली निघणारं कोटिंग नाही आहे, त्याच्यामुळं त्यापासनं असा काही धोका नाही आहे.
हं, हं, हं. अच्छा. बरं. अच्छा.
इथं आपण बघू शकताय की हा आमचा कुकवेअर्स नंतर कुकर्सचा सेक्शन आहे.
ओके.
कुकर्समध्ये आपण प्रत्येकाच्या घरात आता जसे शूजचे वेगवेगळ्या ओकेजनसाठीचे 4-5 जोड असतात, त्या पद्धतीनंच आपल्याकडं प्रत्येकाच्या घरात कुकर्सचे सुद्धा लहान मोठे सायझेस अवेलेबल असतात.
अच्छा. नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
ट्रेंड्स चेंज झाल्याप्रमाणे आता ट्रायप्लाय आणि Stainless steel कुकरचा ट्रेंड आहे. जर कोणाला काही डायरेक्ट कुकिंग करायचं असेल, बिर्याणी करायची असेल तर त्यासाठी लोक हार्ड एनोडाइजचे कुकर्स वापरतात किंवा क्लिपॉन आलेला आहे, काही सेफ्टी फीचर्स ॲड ऑन असलेले नवीन नवीन कुकर्स आलेले आहेत.
अच्छा.
तर आपल्याकडं हॉकिन्स, प्रेस्टीज, विनोद, बर्गनर ह्या वेगवेगळ्या ब्रँड्समध्ये ऑलमोस्ट एंटायर रेंज कुकर्सची आपल्याकडं एक चांगल्या कॉम्पिटेटिव्ह प्राईसमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा.
तर दादा, इथे आल्यानंतर मी स्वतः भारावून गेलेलो आहे, कारण का बॉर्न अँड बॉटम मी मुंबई आहे, पण मुंबईमध्ये देखील मी एवढं मोठं तर शोरूम कुठेच बघितलं नाही. आता मगासपासून आपण SSमध्ये बघितलं, Copper मध्ये बघितलं, तर प्लास्टिकमध्ये देखील आपल्याकडे बरेच ऑप्शन आहेत. तर प्लास्टिकमध्ये काय काय आहे आपल्याकडे?
येस, बेसिकली आम्ही आपल्या कस्टमरला अंडर वन शॉप सर्व सोल्युशन द्यायचा प्रयत्न करायला लागलो आहे की जर एखाद्यानं नवीन घर केलं तर त्याला चिमणीपासून ते अगदी बाथरूममध्ये लागणाऱ्या टम्बलरपर्यंत सर्व वस्तू उपलब्ध व्हाव्यात, त्याचं कुठलंही काम अडू नये, त्याला एक चांगली प्राईस, चांगला ब्रँड, चांगला प्रोडक्ट अंडर वन रूफ मिळावा.
नक्कीच. नक्कीच.
आणि आजकाल लोकांचा सुद्धा हाच ट्रेंड आहे की त्यांना सर्वच एकाच ठिकाणी सर्व सोल्युशन हवे असतात.
अगदी बरोबर.
आणि आज जर आपण बघितलं तर बऱ्याच Stainless steel च्या किंवा मेटलच्या गोष्टी या प्लास्टिकनं रिप्लेस झालेल्या आहेत.
नक्कीच.
जसं पूर्वी आपल्या घरात बारड्या असायच्या त्या पितळेच्या होत्या, कालांतराने ॲल्युमिनियम आल्यानंतर स्टील आल्या, पण आत्ता जो मॅक्सिमम जो परचेस लोकांचा जो ट्रेंड आहे तो प्लास्टिकच्या बारड्यांचा आहे.
बरोबर. बरोबर.
कारण की वेगवेगळे चांगले कलर्स, अट्रॅक्टिव्ह कलर्स त्याच्यामध्ये येतात, डिझायनर बकेट्स अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या शेप्समध्ये बकेट्स अवेलेबल आहेत.
नक्कीच.
तर आपल्याला सुद्धा कस्टमरच्या डिमांडनुसार आपल्याला प्रोडक्ट्स द्यायला लागतात.
नक्कीच.
तर तीच ग्राहकाची एक्झॅक्टली रिक्वायरमेंट ओळखून आम्ही प्लास्टिकमध्ये पण टोटल रेंज आमच्याकडे मेंटेन केलेली आहे. अगदी स्टोरेज कंटेनर्स असतील, बकेट्स, डस्टबिन, टब्स, अनब्रेकेबल प्लास्टिकमधल्या काही वस्तू असतील, तर ही एंटायर रेंज बऱ्याचदा आपण हॉटेल ग्राहकांना सुद्धा अशा टाईपचे बाथरूम सेट्स लागतात की ज्याच्यामध्ये ऑल इन वन आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहेत.
बरं. अच्छा. अच्छा. अच्छा.
तर यामध्ये सुद्धा आमच्याकडं वेगवेगळी वाईड रेंज अवेलेबल आहे, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, वेगवेगळ्या ब्रँड्समध्ये, वेगवेगळ्या प्राईस रेंजमध्ये प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत.
ओके, म्हणजे आपल्या कोकणामध्ये जे आता हॉटेल व्यावसायिक आहेत, रिसॉर्ट्स आहेत, होमस्टे आहेत, त्यांच्या एका रूममध्ये लागणारं सगळं प्लास्टिक मटेरियल, अगदी टम्बलर, बादली असेल, सुपली असेल, ते सगळं इथे अवेलेबल आहे.
येस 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 आमच्याकडं जर हॉटेलमधल्या रूम्सबद्दल पर्टिक्युलरली जर बोलायचं म्हटलं तर बाथरूम सेट टोटल मिळेल तुम्हाला, डस्टबिन Stainless steel चे मिळतील, बाहेरमधले लॉबीमधले पण डस्टबिन मिळतील, तुम्हाला हँड वॉश, हँड ड्रायर, त्यानंतर liquid soap dispenser stainless steel आणि प्लास्टिक दोन्हीमधला, त्याचबरोबर हेअर ड्रायर्स, असे room service amenities, electric kettle आपण त्या सेक्शनमध्ये अप्लायन्सेसच्या बघितला तर हे तुम्हाला रूम अम्युनिटीजसाठी लागणाऱ्या ज्या पण वस्तू असतील त्या सर्व प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा. नक्कीच. तर दादा, Kolhapur असू दे किंवा Konkan असू दे, आपल्याकडे लग्न सोहळा हा खूप मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि त्यावेळेला आहेर हा एक मुख्य गोष्ट असते.
भांडी.
आपल्याकडे मामा आहेर दिला जातो, ज्याच्यामध्ये हंडा, कळशी, पिंप असेल, तर यामध्ये काय तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत?
Yes, definitely.
प्रत्येक मुलगीला आहार देण्यासाठी Stainless steel भांड्यांचा पहिला प्रेफरन्स असतोय. याचं कारण की आपण सकाळी उठल्यापासनं ते रात्री झोपेस्तोपर्यंत आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्टेजला भांडीही लागतात.
नक्कीच.
आणि आमच्याकडे गिफ्टिंग ऑप्शन्समध्ये असे बरेच प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत की जे गृहिणीला तिच्या यूजमध्ये रोज येतील.
बरोबर.
तर हंडा कळशी, पिंप ह्या व्यतिरिक्त आपल्याकडं हंडी सेट्स असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे चांगल्या क्वालिटीतले Stainless steel चे डबे असतील किंवा टिफिन्स असतील, 2 पीस 3 पीस काही युटिलिटी सेट असतील, तर असे बरेच गिफ्टिंग ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. कालानुरूपानं काही हंडा कळशीसारखे आयटम काही आता आउटडेटेड पण झालेले आहेत, पण शेवटी लग्न देताना एखादा का होईना हंडा आणि कळशी हा लग्न जथ्यामध्ये हा ॲड केला जातोच.
नक्कीच.
यस, हे आहे पूर्णपणे कुक अँड सर्वची रेंज की जी बेसिकली गिफ्टिंगला जास्त चालते.
अच्छा. ओके.
तुमच्या घरात कार्यक्रम कोणताही असू दे, दिवाळी गिफ्टिंग असू दे, तुमची वास्तुशांत असू दे, लग्न असू दे, तर आता आपण म्हणू शकतो की मोस्ट ट्रेंडिंग आणि पॉप्युलर प्रोडक्ट आहे.
अच्छा.
वेगवेगळे शेप्स, Copper बॉटम असतील, लेझर प्रिंटिंग असतील, असं वेगवेगळ्या शेप्समध्ये आणि डिझाईन्समध्ये, थिकनेसेसमध्ये आपल्याकडे प्रोडक्ट अवेलेबल आहे.
अच्छा.
आणि जेव्हा आपण कंटेनरचं बोलतोय तर आपल्या घरात कितीही डबे आले तरी आपल्याला ते आपल्या वस्तू किंवा आपले पदार्थ, फूड प्रोडक्ट्स आपल्याला स्टोअर करण्यासाठी आपल्याला डेफिनेटली उपयोगाचे असतात.
अगदी.
आणि जसा आता आपण म्हणू शकतोय की काळ बदलला आहे, तसं लोकांची कंटेनर बाबतीतली पण टेस्ट बदललेली आहे. पूर्वीच्या त्या रेग्युलर गोल कंटेनरपासनं आता लोकांची डिमांड ही काही स्क्वेअर कंटेनर्स असतील तिकडं तुम्ही बघताय, किंवा ट्रान्सपरंट पॉलिकार्बोनेट कम स्टीलचं कॉम्बिनेशन असलेले काही कंटेनर्स असतील की जेणेकरून तुम्हाला ह्याच्यामध्ये आतमध्ये कुठला पदार्थ दिसलेला ठेवलेला आहे, स्टोअर केलेला आहे तो दिसतोय.
अच्छा, हे वाले. अच्छा. बरोबर.
जेणेकरून तुम्हाला 10 10 10 पूर्वी आपण बऱ्याचदा टॅग वगैरे लावायचो, टॅगिंग करायचो, पण त्याच्यामुळे लुक खराब व्हायचा त्या कंटेनरचा आणि ते टिकायचंही नाही.
नक्कीच.
तर तुम्ही यामधून इझिली बघू शकता की आतमध्ये तुमचं काय वस्तू दिसतंय.
बरोबर. बरं.
प्लस तुमचं स्टोरेजसुद्धा फ्रेंडली झालेलं आहे.
बरं.
तुम्ही आज जेव्हा एखादा आपण किचन करतो, आपण एक 15 लाख 20 लाखाचा आज आपलं चांगलं ब्रँडेड किचन होतं आहे आणि त्या किचनमध्ये जर ऑर्गनायझर्स प्रॉपर नसतील, जर स्टोरेज प्रॉपर नसेल तर पूर्णपणे त्या किचनची शोभा जाते.
नक्कीच. अगदी.
तर त्याला साजेसे असे प्रोडक्ट्स आपण आता हा JVL ब्रँडचा कंटेनर बघू शकतोय की जो अत्यंत सुंदर आणि युनिक प्रोडक्ट आहे.
ओके.
आतमध्ये पूर्णपणे पॉलिकार्बोनेट आहे खाली बॉटमला आणि शेप कॅप्सूल शेपचा असल्यामुळे it is a storage friendly.
अच्छा. अच्छा.
तर हा डेप्थला जास्त आहे, प्लस तुमचा जो साईडचा गॅप आहे तो गॅप पण याच्यामध्ये वेस्ट जात नाही आणि एका बाजूला एक कंटेनर पुस्तकं ठेवल्यासारखे बसतात.
बरोबर. नक्कीच. अगदी डबाला डबा चिटकून राहू शकतो.
त्यामुळे तुमचं यस, आजकाल आपण सगळीकडे बघतोय की लोकांची घरे लहान लहान झालेली आहेत. पूर्वी वाड्यामध्ये लोक राहायचे, पण आता ते 1 BHKवर आपण आलेलो आहे.
बरोबर. नक्कीच.
तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं स्टोरेज सोल्युशन हे नक्कीच लोकांना उपयोगी पडतंय. तसंच तुम्हाला स्टोरेज करता करता अगदी लहानात लहान म्हणजे आपण त्याच्यामध्ये काही छोटे मसाले, दालचिनी, लवंगसारखे वस्तू तर त्या स्टोअर करण्यापासून ते तुम्हाला पीठ स्टोअर करण्यापर्यंत जे पण सायझेस लागतात ते सर्व साईज आपल्याकडं Stainless steel, पॉलिकार्बोनेट, ग्लास या सर्व मटेरियलमध्ये अवेलेबल आहेत.
हं, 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 हं.
नमस्कार, मी मिसेस जांभिलकर. मी Kolhapur, फुलेवाडी Kolhapur येथे राहते आणि आज मी क्लासिक किचनवेअरला भेट दिली होती. ॲक्च्युली हे आउटलेट खूपच चांगलं आहे आणि इथे किचनचे जे किचनमध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या उपलब्ध आहेत आणि चांगल्या ब्रँडच्या पण गोष्टी अवेलेबल आहेत. इथला स्टाफ पण खूप कॉपरेटिव्ह आहे. यांनी मला खूप मदत केली आणि खूप छान छान गोष्टी सांगितल्या पण की हे असं घ्या, या गोष्टी अशा वापरू शकता. त्यामुळे मला इथे येऊन खूपच चांगलं वाटलं आणि मी बऱ्यापैकी शॉपिंग पण करून चाललेली आहे. Thank you.
आपला हा वर्षातला सर्वात मोठा आणि सर्वांचा आवडता एक सण आहे म्हणजे दिवाळी.
नक्कीच.
आणि दिवाळीमध्ये गिफ्टिंगचं काम खूप होतं. प्रत्येकजण आपल्या आप्तेष्टांना गिफ्ट देतो आणि गिफ्टिंग सर्वच स्टेजेसमध्ये होतं.
बरोबर.
आपण असं म्हणू शकतोय की हजबंड वाईफसुद्धा एकमेकाला गिफ्ट देतात. आपण आपल्या स्टाफ मेंबरवरना गिफ्ट देऊन आपले बॉन्ड्स आपण अजून स्ट्रॉंग करतोय.
नक्कीच.
आपण आपल्या ग्राहकांना गिफ्ट देतो, आपल्या सप्लायर्सना गिफ्ट देतो, आपल्या वेंडर्सना गिफ्ट देतो.
हं, हं. बरोबर.
तर आता तुम्ही बघू शकता की इथं आमच्याकडे दिवाळी गिफ्टिंगचं काम चालू आहे. खूप सुंदर असे Copper चे कंटेनर्स एका कस्टमरनं गिफ्टिंगसाठी घेतलेले आहेत आणि असे वेगवेगळे गिफ्टिंग प्रोडक्ट्स आमच्याकडे या सेक्शनमध्ये पण अवेलेबल आहेत.
अच्छा. नक्कीच.
पर्टिक्युलरली असा हा आमचा क्रॉकरीचा सेक्शन आहे, त्याच्यामध्ये काही आम्ही रनिंग वस्तू ठेवलेल्या आहेत.
अच्छा.
तसा तर आमचा वरचा फ्लोअर अख्खा पूर्णपणे गिफ्टिंग आर्टिकल्स आणि क्रॉकरीचाच आहे.
अच्छा.
आपण ते त्या एरियामध्ये पण जाऊया.
ओके.
पण मीनवाईल ज्यांना वर चढणं पॉसिबल नाही आहे अशाच बऱ्याच ग्राहकांना हा आमचा खालचा सेक्शन आहे. इथं आपल्याकडं डिनर सेट्समधली फुल रेंज आहे. मेलामाइन असेल, पोर्सलेन, ओपलवेअर, त्याचबरोबर बोन चायना अशा सर्व मटेरियलमधली क्रॉकरी आपल्याकडे अवेलेबल आहे.
आता आपण आहोत आमच्या सेकंड फ्लोअरवरच्या क्रॉकरी सेक्शनमध्ये.
अच्छा.
आमच्याकडे इथं वेगवेगळ्या टाईप्सच्या ग्लास बॉटल्सची रेंज आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये काही ट्रान्सपरंट असतील, कलरफुल असतील, प्रिंटेड असतील किंवा डिफ्युजर बॉटल्स असतील, अशी वेगवेगळे आपल्याकडं प्रोडक्ट्स ग्लास बॉटल्समध्ये अवेलेबल आहेत.
अच्छा.
आपण मागं बघू शकता की ही एंटायर क्रॉकरी आणि ग्लासवेअरची रेंज आहे. आपल्याकडं बोन चायना, ओपलवेअर यामध्ये आपल्याकडं कप सॉसर्स, क्ले क्राफ्टसारख्या चांगल्या ब्रँडचे प्रोडक्ट्स, अत्यंत युनिक आणि एलिगंट असे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत.
अच्छा.
त्याचबरोबर ग्लासवेअरची पण आपल्याकडं हॉटेल्स आणि हाऊसहोल्ड दोघांच्या गरजा पूर्ण करणारी ग्लासवेअरची सर्व रेंज आपल्याकडं अवेलेबल आहे.
हं, हं, हं.
आणि आपल्याला गिफ्टिंग करायचे असेल तर आमच्याकडं कायम सर्व प्रोडक्ट्सचा स्टॉक चांगला असा अवेलेबल असतो.
अच्छा.
तुम्हाला काही फॅन्सी प्रोडक्ट्स बघायचे असतील तर या बाजूला आपला हा गिफ्ट आर्टिकल्सचा सेक्शन आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शेप्समध्ये इडली स्टीमर्स, मल्टी कढाईज, हांडी सेट्स, त्याचबरोबर टिफिन्स, त्याच्यामधील काही युनिक प्रोडक्ट्स तुम्हाला हवे असतील, हॉटपॉट्स पर्टिक्युलरली Stainless steel, ABS किंवा PVD कोटिंगमधले, तर तो सर्व रेंज आपली या सेक्शनमध्ये आहे.
तर सर, आपण बरीच व्हरायटी बघत आलेलो आहोत. आता तांबा पितळेची व्हरायटीज वेसल्स आपल्याला आजूबाजूला तुमच्या दिसत आहेत, तर त्याच्यामध्ये काय काय ऑप्शन्स आहेत आपल्याला?
येस, आपण भारतीय किती पण आपण ॲडव्हान्स झालो आणि किती पुढे गेलो तरी आपण शेवटी आपली मूलतत्व सोडत नाही.
अगदी.
आणि तेच कारण आहे की आजसुद्धा आपली ही जुनी तांब्या पितळेची किंवा कास्याची भांडी लोकांच्यामध्ये पॉप्युलर परत झालेली आहेत.
अच्छा. नक्कीच.
लोक जेवणासाठी असेल तर बऱ्याचदा कास्याच्या गोष्टी यूज करतात, कुकिंगसाठी पितळेच्या गोष्टी यूज करतात, पाणी स्टोअर करायचं असेल तर तांब्याचे वेगवेगळे डिझायनर पॉट्स ही लोक आपल्या घरात ठेवतात.
हं, हं, हं. बरोबर.
जे तांबं किंवा पितळ ॲज अन होम डेकॉर म्हणून पण घरात वापरलं जात आहे आणि आजही लोकांना त्याचं अट्रॅक्शन हे पूर्वीसारखंच आहे आणि पूर्वी जेवढा सेल होता तेवढाच सेल आता तांब्या पितळेच्या भांड्यांचा पण आहे.
बरोबर.
आणि याची एक चांगली गोष्ट अशी आहे की या प्रोडक्ट्सना एक रिसेल व्हॅल्यू चांगली येते, ज्याच्यामध्ये ग्राहक घेऊन सुद्धा जेव्हा प्रोडक्ट विकतो त्यावेळेस ऑलमोस्ट त्याला जी खरेदी केलेली असते तोच रेट त्याला त्यानंतर 7 वर्ष 8 वर्षानंतर वापरून सुद्धा मिळतो.
अच्छा
त्यामुळं आपण म्हणू शकतो की return on investment is also very good.
अच्छा, अगदी.
त्यामुळं ही भांडी खूप पॉप्युलर आजही आहेत आणि पुढे पण राहतील.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की आज जर सोनं आपण खरेदी केलं आणि 10 वर्षानंतर जो सोन्याचा रेट असेल त्या रेटला विकलं तर नक्कीच आपण प्रॉफिटमध्ये असतो.
हां, येस, राईट,
जर आपण पितळेची किंवा तांब्याची भांडी आज खरेदी केली तर 10 वर्षानंतर त्याला तो रेट मिळतो का?
येस येस. आपण असं म्हणू शकतो की सोन्यामध्ये काय होतं की सोन्यामध्ये रेट हा वाढत जातो, तुमचे मजुरीचे पैसे कट होतात.
बरोबर
तसंच तांब्यामध्ये सुद्धा स्क्रॅपचा जो रेट असेल तो मिळतो. आपण आज असं म्हणू शकतो की आज जर तांबं 1200 रुपये किलो असेल तर तुम्हाला नक्की 4 वर्षानंतर स्क्रॅपचा रेट हा 1200 ते 1300 बघायला मिळू शकतो.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही आज ज्या दरात खरेदी केलेला आहे तोच दर तुम्हाला विकताना पण मिळतो.
अच्छा. तर मित्रांनो, क्लासिक किचन मॉलचा आता जो सेगमेंट बघितला आपण, बरेचसे अप्लायन्सेस बघितले, बरेचसे वेसल्स, म्हणजे जी काही भांडी आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये आपल्या किचनमध्ये लागतात, आपल्या घरामध्ये लागतात, याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली आहे. तुम्हाला जर याच्या किमती आणि या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर आपण नंबर देखील दिलेला आहे. या नंबरवर कॉल करून तुम्ही या शोरूममध्ये येऊ शकता आणि या शोरूमला भेट देऊन तुम्हाला हवी ती गोष्ट किंवा हवी ती वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. एका छताखाली तुम्हाला या सगळ्या गोष्टी, तुमच्या किचनच्या घराच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहेत. मित्रांनो, याचा पुढील जो व्हिडिओ येणार आहे तो हॉटेल व्यावसायिकांसाठी असेल, जे लोक कॅटरिंग व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी असेल, कारण का हाच व्हिडिओ एवढा मोठा झाला तर एका व्हिडिओत ह्या दोन्ही गोष्टी बसणं शक्य नाही आहे. कारण तुम्ही बघितलं की यांच्याकडे खूप मोठी रेंज बघायला या ठिकाणी मिळते. तर पुढचा जो व्हिडिओ असेल तो आपण नक्कीच हॉटेल व्यावसायिकांसाठी आणि कॅटरिंग व्यावसायिकांसाठी नक्कीच आणू. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.